नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू
तर बघा, काय शासन निर्णय हा, याच्यात काय म्हटलेलं आहे. नोंदणी व मुद्रांक विभागातील सह दुय्यम निबंधक वर्ग 2 सह जिल्हा निबंधक वर्ग 2 या संवर्गातील अधिकाऱ्यांना सातव्या वेतन आयोगानुसार 3 लाभाच्या सुधारित आश्वासित प्रगती योजनेचा पहिला लाभ मंजूर करण्याबाबत. नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्याकडून संदर्भ क्रमांक 7 अन्वये प्राप्त नोंदणी व मुद्रांक विभागातील श्री रमेश वामनराव पगार यांना सह दुय्यम निबंधक वर्ग 2 संवर्गातील 10 वर्षाचा कालावधी पूर्ण झालेला असल्याने सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेचा पहिला लाभ मंजूर करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर शासन आदेश काय दिला बघा. वित्त विभाग शासन निर्णय दिनांक 2 मार्च 2021 19 अन्वये सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार शासकीय कर्मचारी अधिकाऱ्यांना 10, 20 व 30 वर्षाच्या नियमित सेवेनंतर 3 लाभाची सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना दिनांक 1 जानेवारी 2016पासून लागू करण्यात आली आहे. सदर योजनेनुसार नोंदणी व मुद्रांक विभागातील सह दुय्यम निबंधक वर्ग 2 सह जिल्हा निबंधक वर्ग 2 संवर्गातील अधिकाऱ्यांना गट ब वेतन श्रेणी 1300, 9300, 34,800, ग्रेड पे 4400 या पदावर सलग 10 वर्षाची नियमित सेवा पूर्ण झालेल्या खालील तक्त्यात नमूद अधिकाऱ्यांना आश्वासित प्रगती योजनेचा पहिला लाभ मंजूर. नमूद अधिकाऱ्यांना आश्वासित प्रगती योजनेचा पहिला लाभ वेतन श्रेणी 9300, 34,800, ग्रेड पे 5000 मंजूर करण्यात येत आहे. सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेच्या लाभामुळे संबंधित अधिकाऱ्यांच्या जबाबदारी आणि कर्तव्यामध्ये वाढ होत नसली तर त्यांना वित्त विभाग शासन निर्णय दिनांक 2 मार्च 2019मधील तरतुदीच्या अधीन राहून नियमित पदोन्नतीप्रमाणे पदोन्नतीच्या पदाच्या वेतन संरचनेत वेतन निश्चितीचा लाभ मिळेल. या योजनेअंतर्गत वरिष्ठ वेतन संरचना दिल्यानंतर वेतन निश्चिती नियमित पदोन्नतीप्रमाणे होईल. मात्र त्याच वेतन संरचनेतील नियमित कार्यात्मक पदोन्नती मिळाल्यानंतर पुन्हा वेतन निश्चितीचा लाभ देय होणार नाही. प्रत्यक्ष पदोन्नती नाकारलेल्या अथवा नियमित पदोन्नतीस अपात्र ठरलेल्या अधिकाऱ्यांना या योजनेचा लाभ दिला होणार नाही. या योजनेअंतर्गत वरिष्ठ वेतन श्रेणी दिल्यानंतर प्रत्यक्ष पदोन्नती नाकारलेल्या व पदोन्नतीस अपात्र ठरलेल्या कर्मचाऱ्यांना देण्यात आलेला लाभ काढून घेण्यात येईल, मात्र दिलेल्या लाभाची वसुली करण्यात येणार नाही. या आदेशान्वये कालबद्ध पदोन्नती संवर्गात सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना लाभ देण्यात आलेल्या अधिकाऱ्यांना शासन निर्णय वित्त विभाग क्रमांक शासन परिपत्रक 2019 20 फेब्रुवारी 2019नुसार वेतन निश्चितीचा विकल्प द्यायचा असल्यास त्यांनी ते आदेश निर्गमित झाल्या दिनांकापासून एक महिन्याच्या आत देण्यात यावा. तर बघा, अशा प्रकारे हे अत्यंत महत्त्वाचं शासन निर्णय झालेलं आपल्याला समजलं असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.